नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण लाल मिरची आणि रव्यापासून अप्रतिम अशी एक रेसिपी बनवणार आहोत, जी मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. अगदी सुपर सॉफ्ट ही रेसिपी बनवून तयार होते आणि तितकीच फ्लेवरफुल पण आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कुठल्याही क्षणी अगदी किंचित जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन हेल्दी रेसिपी शेअर करण्यासाठी. तर इथे मी 5-6 बेडगी मिरची घेतली आहे, म्हणजे काश्मीरी लाल मिरची जी असते ती घेतली आहे. ही कमी तिखट असते आणि कलर याचा खूप छान असतो, त्यामुळे मी ही घेतली आहे. त्याला गरम पाण्यामध्ये एक 15 ते 20 मिनटं भिजवलं होतं. नंतर याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. त्यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या, चवीपुरतं मीठ आणि एक मूठभर कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. या जागी तुम्ही भाजलेले शेंगदाणे, डाळ म्हणजे जे भाजके डाळ असतात ते घेऊ शकता किंवा खोबरंसुद्धा घेऊ शकता. एक चमचा जिरे टाकले आणि मिरची भिजवलेलं पाणी लागेल तसं टाकून आपण ही अशा प्रकारे एकदम फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. ही झाली आपली एकदम फ्लेवरफुल अशी ही चटणी. ही चटणीच आपल्या रेसिपीची जान किंवा एकदम प्राण आहे समजा. त्यानंतर इथं मी घेतलेला आहे अर्धा कप बारीक रवा, त्यामध्ये मी टाकलेला आहे 1/4 कप दही, चवीपुरतं मीठ आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यामध्ये छान मिक्स झाल्यानंतर आपण लागेल तसं पाणी टाकून याचं एक छान असं बॅटर बनवून घेणार आहोत. तर रवा जो आहे तो पाणी छान शोषून घेतो, त्यामुळे थोडं थोडं करून पाणी टाकायचं. तर बघा मी इथं पाणी टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. इथं मी बारीक साईजचा रवा घेतला आहे, म्हणजे याला 0 नंबरचा रवा म्हणतात. जर तुमच्याकडे तो नसेल तर मोठा रवा मिक्सरला थोडासा फिरवून त्याचा वापर तुम्ही करू शकता. आता याला एक 10 मिनटं साईडला ठेवून देऊया. दुसरीकडे एक ताट घेतलेलं आहे, त्याला मी थोडंसं तेल लावून घेणार आहे व्यवस्थित असं. आणि 10 मिनटानंतर आपला जो रवा आहे तो फुललेला आहे, तुम्ही बघू शकताय घट्ट झालेलं आहे हे बॅटर. तर थोडंसं पाणी मी यामध्ये टाकते, परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर मी याला छान असं मिक्स केलेलं आहे. आता याचं 2 भागामध्ये डिवाईड करायचं आहे आपल्याला. तर अर्धा जो पोर्शन आहे तो मी काढून घेतला आहे. अर्ध्या पोर्शनमध्ये मी टाकणार आहे इनो टाकणार आहे. तुम्ही खाण्याचा सोडा जरी टाकला तरीही चालेल. माझ्याकडे इनो होता तर मी इथं इनो टाकलेला आहे. खाण्याचा सोडा टाकला तरीही चालतो. आता इनो टाकल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता बॅटर मस्त असं फुललेलं आहे. तर आपण जे तेल लावून ठेवलेलं ताट आहे त्यामध्ये आपल्याला हे बॅटर टाकायचे आहे, व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. इकडं गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये पाणी टाकून एक स्टँड ठेवलं आहे आणि आता ही जी ताट होतं ते ठेवून एक 10 मिनिटासाठी वाफवून घेऊया. 10 मिनिटानंतर वाफला आहे. आता ही जी चटणी आपण बनवलेली आहे ती यावर लावून घ्यायची आहे.
व्यवस्थित अशी ही चटणी सर्व बाजूनी इक्वल लावून घ्यायची, जेणेकरून आपला जो ढोकळा आहे, आपण आता सँडविच ढोकळा बनवतोय, तोही छान असा लसूण आणि मिरचीच्या फ्लेवरचा, त्याला व्यवस्थित अशी चव आली पाहिजे, कारण वरच्या साईडनी पण रव्याचं आपलं लेअर येणार आहे. त्यामुळे दुसरीकडे राहिलेलं जे बॅटर आहे त्यामध्ये अर्ध पॅकेट जे इनो राहिला होता ते टाकून त्याला पण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. इकडं बघा आपलं हे बॅटर आता आपण यावर टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. सेम प्रोसिजर आहे, अर्ध बॅटर काढून घ्यायचं, त्यामध्ये अर्ध इनोचं पॅकेट टाकायचं आणि मिक्स करून थोडं वाफवून घ्यायचं, परत चटणी लावायची आणि राहिलेल्या बॅटरमध्ये आता आपल्याला राहिलेलं अर्ध इनोचं पॅकेट टाकून परत एकदा 10 मिनिटासाठी वाफवायचं आहे. टोटल आपण याला 20 मिनिटं वाफवलेलं आहे, कारण लेअर मोठी असते आणि त्याला छान वाफलं गेलं पाहिजे म्हणून. तर बघा आपला एक 20 मिनिटानंतर ढोकळा आता छान तयार झाला आहे. त्याला साईडला ठेवते मी थंड होण्यासाठी, तोपर्यंत फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी मी इथे एक तडका पॅन घेतले, त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी, त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे बारीक कापलेली हिरवी मिरची, 1 चमचा पांढरे तीळ मी यामध्ये टाकणार आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे. ही जी फोडणी आहे ती आपण करून ठेवूया, तोपर्यंत आपला ढोकळा जो आहे तो छान असा थंड होतो. हा ढोकळा खूप टेस्टी लागतो, कुठल्याही चटणीची कशाचीच गरज नाही, असाच हा एकदम मस्त लागतो. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हा बनवू शकता. इकडं आपला ढोकळा जो आहे तो थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतरच कापायचं, म्हणजे त्याचे काप जे आहे ते खूप छान पडतात. तर आता मी याला व्यवस्थित असं कापून घेते. तुमच्या आवडीच्या शेपमध्ये तुम्ही याला कापू शकता. मस्त सुगंध येतोय. आपली जी चटणी आपण याला लावलेली आहे ती अगदी टेस्टी बनली होती आणि त्याचं सुगंध जो आहे तो मस्त येतोय. तर बघा अशा प्रकारे आपला ढोकळा तयार आहे. याला लूज करून घेतलंय, कडा सोडवून घेतलेल्या आहेत. आता यावर आपण जी बनवून घेतलेली फोडणी आहे ती फोडणी पसरवून घ्यायची आहे छान असं. तर बघा ही जी फोडणी आहे ती मी आपल्या ढोकळ्यावर व्यवस्थित असं पसरवून घेतलेले आहे आणि हा ढोकळा आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा आपला ढोकळा जो आहे तो मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. वरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकली. अगदी सुपर सॉफ्ट आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. दोन्ही साईड्स इक्वल झालेल्या आहेत.
रव्याच्या आणि मध्ये चटणीचे कलर बघा किती सुंदर आलेला आहे. खूप मस्त आपला हा ढोकळा तयार होतो. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी कुठल्याही क्षणी अगदी थोडी जरी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. आणि आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.